आता दादांचा विजय मानला जात आहे सध्या, तुमची काय याच्या म- म- प्रतिक्रिया?
हा तासगाव कवठेमहांकाळमधल्या सर्वसामान्य जनतेचा विजय आहे आणि आजपर्यंत जे आर आबांनी सर्वसामान्य लोकांसाठी जे काम केलं तीच परंपरा रोहित पाटलांनी चालवावी ही सामान्य जनतेने त्यांच्याकडून अपेक्षा ठेवली आणि त्यासाठी त्यांना एवढा भरघोस मताधिक्यानं तो त्यांना विजय त्यांनी निवडून दिलेला आहे.
आता ह्याच्या पुढे विजन काय असणार तुमचं नागरिकांसाठी किंवा कामांच्या कामांच्या संदर्भात?
नाही, निश्चितच तासगाव कवठेमहांकाळमध्ये आता पाणी मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये सुशिक्षित बेरोजगारांचा मोठा प्रश्न ते निश्चित या एम I D सीच्या माध्यमातून सोडवतील आणि त्याचबरोबर पाण्यावर आल्यामुळे शेतीचे जे शेतीपूरक उद्योग आहेत ते सुद्धा तालुक्यात चांगल्या पद्धतीनं निर्माण होतील ही त्यांची अपेक्षा आहे. एम I D C जरी आज एम I D सीचा मुद्दा विरोधकांनी खोडून काढायचा प्रयत्न केला तरी त्यांनी अत्यंत कमी वयामध्ये एम I D C मंजूर करून आणली होती आणि भविष्यात तालुक्यात इतर ठिकाणी सुद्धा ह्या छोट्या एम I D सीत mini M I D C industry zone तयार होईल आणि बेरोजगारांना हाताला काम मिळेल ही त्यांची भूमिका असेल.
आता सांगण्याचा प्रयत्न केला.
निवडणुकीमध्ये असे प्रकार किंवा अशा अफवा उठवणं हे चालत असतं, पण तासगावच्या जनतेनं, तासगाव शहरातल्या जनतेनं त्यांना दाखवून दिलं की सामान्य जनता आजही त्यांच्या पाठीमागं आहे. असे खोटे आरोप करून त्यांच्या पाठीमागची जनता किंवा त्यांच्या पाठीमागचा मतदार हा हलणार नाही हे जनतेनं सिद्ध करून दाखवलं. रोहित पाटील.
रोहित.